नमस्कार. आजच्या आनंददायी या शनिवार उपक्रमामध्ये इयत्ता चौथीच्या वर्गात मी एक भाषिक खेळ घेत आहे. या भाषिक खेळामुळे मुलांची शब्दसंपत्ती वाढणार आहे. मुलांनो, तुम्ही या खेळासाठी तयार आहात सगळे? भूमी तयार आहे या खेळासाठी?
हो.
ह्या ठोकळ्याच्या साह्याने आपल्याला हा खेळ खेळायचा आहे. जे अक्षर येईल त्या अक्षरावरून नाव, रंग, गाव, फूल, भाजी आणि गोड पदार्थ सांगायचा आहे. चल मग भूमी, खेळूया आपण हा खेळ.
माझं अक्षर आलेलं आहे र. रसिका. रावडर.
कोणतं गाव?
रावडर.
रावडर कोणतं गाव आलं?
मॅडम, माझ्या गावाचे.
ओके.
राजमा. रवा.
अजून अजून एक छान आहे ना?
रसगुल्ले.
Very good. चला, तिचं अभिनंदन करा. भूमी, छान खेळलीस हा खेळ.
Thank you.
अभिनंदन.